जिदू, काय करती? काय करती? हा का? जमतं का तुला? हा, जमतं तुला? इकड होय ग दिदू. ए दिदू, इकडे बघ ना माझ्याकडं. जमतं तुला? दे चल माझ्याकडं, देऊन टाक. काय नाही? हाट म्हणती. नॉनसेन्स. दिदू, दे चल मला. तू नाही करायचं, तू छोटी आहे अजून. मोठी झाल्यावर करायचं. विचार मम्मीला, करतात का नाही मोठे झालं. दिदू, छोटी आहे अजून. काय कॉक? सापडते का? काय सापडतंय? काय सापडलं?